पाठवणार आहे पोलंडला.
अरे बाबा, अरे बाबा, मी यांच्यात खेळतो हा.
हा खेळ.
ए, पकडलं पकडलं.
मनाचा कॉल बिल येतो का नाही तुला?
येतो कॉल बिल कधी असा आपण भेटतो तेव्हा येतो कॉल.
तुला रे.
म्हणजे आता येतं पण कामानी.
अरे बाबा.
काय?
तुला माहिती आहे का मला का पाहिजे?
काय पाहिजे?
दुकानात चल, मग सांगतो.
बरं चल.
आताच आता चल.
चल.
आता लगेच चल, चल लगेच. अरे इकडे बघ, मला ना हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे आणि हे पण पाहिजे.
ए, मी एवढं सारं नाही घेणार या.
तू असंच करतो, मला आताच आता सगळं पाहिजे. मला घेतलंय ना, आता बघ मी तुला कसं करतो. आताच आता आताच आता मला सगळं घे.
बरं घे.
अरे बाबा, चल ना पटकन. अरे बाबा.
काय?
तुला माहितीये का आता मला का पाहिजे?
मी नाही आता काय घेऊन देणार.
अरे तू मला गुढीपाडव्याला 9 वर्षाला काय घेऊनच नाही दिलंय. मला आताच्या आता सनी लिओनी घरी आणून दे.
अरे मादर.